जामनेर येथे नमो कुस्ती महाकुंभ दोन अंतर्गत देवाभाऊ केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले आणि यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, खासदार स्मिता वाघ आदी उपस्थित होते. सध्या राजकीय जागतिक पटलावर देशाच्या, विशेषतः महाराष्ट्रातील खेळाडू आपले नाव कमावत असून ही देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे. ऑलिम्पिक स्पर्धा, कॉमनवेल्थ, एशियन गेम अशा विविध स्पर्धांमध्ये देशातील खेळाडूंनी, विशेषतः महाराष्ट्राच्या खेळाडूंनी चांगली कामगिरी केलेली आहे. या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत भारतासह France, Romania, Estonia, Uzbekistan, Georgia आदी देशातील जागतिक विजेते, ऑलिम्पियन, हिंद केसरी, रुस्तमे हिंद, भारत केसरी, महाराष्ट्र केसरी आदी विजेत्या खेळाडूंनी सहभाग घेतला. अशा सर्व स्पर्धा जामनेरमध्ये होणे हे कि कुस्तीसाठी चांगले वातावरण असल्याचं मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. यावेळी विजेत्या मल्लांना मान्यवरांच्या हस्ते चांदीची गदा प्रदान.